पारसे, श्री दयानंद मांद्रेकर पंच सदस्य, दीपोत्सव समितीचे सभासद, सौ सुनीता बुगडे पंच सदस्य पारसे, सुलक्षा नाईक पंच सदस्य तुये, स्वीटी नाईक पंच सदस्य तुये, श्री सागर तिळवे पंच सदस्य पालिये, राजेश मांद्रेकर पंच सदस्य मांद्रे, त्याचप्रमाणे श्री मिंगवेल गॅब्रियल फर्नांडिस पंच सदस्य मांद्रे, सौ राधा अँड कल्चरल क्लब, चौथा बक्षीस कुंभारजुवा नागरिक समिती, पाच श्री ही या टाळ्या अशाच वाजत राहिल्या पाहिजे. सावंत. श्री आनंद कोरगावकर. राऊत. श्री मनोहर नाईक. कुमार राऊत, श्री मनोहर नाईक, श्री एकनाथ नाईक. श्रम गोमंतक व महाराष्ट्रात सादर होणाऱ्या 2000हून अधिक नाटकांसाठी त्यांनी नेपथ्य युझिंग EEG signals या विषयावर संशोधन करत आहेत. त्यांना या अगोदर सुवर्ण पदक मिळालं आहे MSc या अभ्यासक्रमासाठी. त्याचप्रमाणे त्यांना इन्स्पायर ही स्कॉलरशिप मिळाली आहे केंद्रीय सरकारतर्फे.
त्याचप्रमाणे त्यांनी अनेक स्पर्धात यश संपादन केलं आहे आणि 10वी आणि 12वीच्या परीक्षेत घवघवीत असं यश आणि विज्ञान या विषयात त्यांना खूपच चांगले गुण प्राप्त झाले आहेत. त्या परब तिसरं बक्षीस माही, दुसरं पाचवं बक्षीस वेदिका तेली आहे खांडे सौ शिरोडा. यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावर यायचं आहे. नृत्यारंभ स्कूल ऑफ आर्ट्सचे विद्यार्थी आता या सर्व मान्यवरांचं पुष्प देऊन स्वागत करतील. प्रथम सरांचं स्वागत होत आहे, आपणही त्यांना टाळ्यांची जोड देऊया. त्यांनी हा खाजनगुंडो बांध परिसर उजळला आहे असं नाही, तर हजारो मन, हजारो
दीपोत्सव 2025 हे कार्यक्रम आमच्या मदीं हांगा हजर आहात आमचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आनी आमच्या मदीं आनी deputy collector, Pedne deputy collector, तशेंच गांवचे सरपंच, इतर सगळे सरपंच, पंच मेंबर आनी सगळे तुमी हांगा मुद्दामून हांगा दीपोत्सव साजरो करपाक, सेलिब्रेट करपाक तुमी हांगा येयलेले आहेत. तांकां सगळ्यांक तुमकां म्हजो नमस्कार. चड काय उलयना कित्याक सगळे भाशण आमी आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरच्या तोंडांतल्यान आमी आयकूंक सोदता की तांकां दीपोत्सव ह्यो गेल्या वर्सा ह्या वर्सा कसो जाला हे तेंच्या तोंडांतल्यान आमी आयकपाक जाय. आमची भाशणां डेलीच तुमी सगळीं आयकतात. फक्त इतलेंच म्हणूंक सोदता की जेन्ना मांद्रे मतदारसंघान आमदार जालो आनी कार्य सुरवात केलें काम करपाक आनी जनतेची सेवा सुरवात करपाक केली तेन्ना सगळ्यात व्हडलो साथ आनी सपोर्ट म्हणटा तो आमच्या मुख्यमंत्र्यान दिला आनी मांद्रेचे उदरगत म्हणटात ती आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर यांच्या हातींतल्यानूच जाता. आमी एक काम करतात आमदार म्हणून, आमी सगळे आमदार आमच्या मतदारसंघात प्रत्येक गोष्टी वेगळे वेगळे प्रकल्प हाडपाचो प्रयत्न करतात, वेगळे वेगळे कार्यक्रमूय घडयतात. पूण जेन्ना हे करता आसतना जो पर्यंत सरकाराचो सपोर्ट ना तो पर्यंत आमी कांय करूं शकना. म्हणजे खूब जाण म्हणटात ह्यो कार्यक्रम आमदारान केला, हे केला, पूण हेच्या फाटल्यान जी सपोर्ट जाय पडटा, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटाचो सरकाराचो सपोर्ट आसा तो मोस्ट इम्पॉर्टंट आसता. म्हणून हे येदे व्हडले प्रोग्राम सक्सेसफूल जातात. दीपोत्सवाचो मेजर आमचो मेन फोकस आसता एकलव्य पुरस्कार आनी एकलव्य पुरस्कार ह्यो सदांच आमी आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्याच्या हातीनूच आमी दिवंक सोदता, कित्याक तो एक व्हडलो एचिवमेंट आमच्या मतदारसंघात. म्हणजे जी भुरगीं एचीव करतात आनी देशाचें नांव वयर काडटात तेका लागून ह्यो एकलव्य पुरस्कार आमी हांगासर येता आनी खरेंच बरें दिसता ह्यो पुरस्कार दिवपाक मुद्दामून आमचे मुख्यमंत्री हांगासर आमच्या मदीं येतात. इतलेंच सांगूंक सोदता की तेंचे आशिर्वाद अशेच मांद्रे मतदारसंघाचेर आसचे आनी फुडले वाटचाल आनी फुडले जे पेंडींग प्रोजेक्ट्स म्हणजे ऑनगोईंग प्रोजेक्ट्स आणि जे पायपलायनीन आसलेले प्रोजेक्ट्स आहात ते बेगिनात बेगीन सुरवातूय जावची अशी तेंचे कडेन मागता आनी अशेंच मांद्रे मतदारसंघाचेर तेंचे आशिर्वाद आसचे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
जालां. दीपोत्सव 2025 उदरगत या संस्थेच्या मार्फत गेली 3 वर्सां सातत्यान हांगासर साजरो जाता. सगळ्यात पयल्यात पयलीं हांव अभिनंदन करता तुमचे आमदार म्हजे मित्र बाबजी तारोलकर हांचे. तांच्या खातीर नेटान ताळयो मारात. नेटान ताळयो इतक्याच खातीर मारात, आमदार असल्या उपरांत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट सातत्यात सगळे करीत असतात, बट ह्युमन डेव्हलपमेंट करप ही खूब म्हत्वाची आसता आनी दीपोत्सव संस्था किंवा दीपोत्सव कार्यक्रम हो ह्युमन डेव्हलपमेंटाचोच एक भाग आसा. ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे मनशाचो विकास आनी मनशाचो विकास हो सार्वभौमत्व रितीन केल्लो विकास. आयच्या ह्या कार्यक्रमाक व्यासपीठाचेर आशिल्ले बाबजीत आरोलकर, ताच्या बरोबर डेप्युटी कलेक्टर, मामलेदार आनी सगळे लोकप्रतिनिधी. हांव नांव घेवपाक वचना, नांव घेतलोच जाल्यार म्हाका 15 मिनटां लागतली. पूण व्यासपीठाचेर आशिल्ले सगळे मानेस्त, समोर आशिल्ल्या म्हज्या मांद्र्या मतदारसंघातल्या मोगाळ भाव आनी भयणानो, दीपोत्सव खरें म्हणजे दिवाळी सोंपली, पावसा खातीर तुमची दिवाळी मातशी आनीक चड वाडली, पण ती वाडटा आसतनाय बी एक उत्साहाचें वातावरण तुमच्या सगळ्यांच्या मदीं घेवन आयला म्हणून हांव उदरगत संस्थेक खरोखरूच तोखणाय करता, अभिनंदन करता तांचे सगळे पदाधिकारी हांचे. आनी खरें तर उदळ तांचो अध्यक्ष उलयता उलयता आसतना ताणें म्हटलें, खाजन गुंडो बांद खरें गोंयच्या नकाशाचेर व्हरपाचें काम तुमच्या दीपोत्सवात केलां हें हांव नक्कीच सांगूंक शकता. पयर आमच्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तान aerial view of the Goan roads हाजें एक प्रेझेंटेशन आशिल्लें पुराय आनी हांव पळयतालो की गोंयचे रस्ते एरियल व्यू घेतल्या उपरांत खंयचे खंयचे त्या लिस्टात येता ते आनी हांवें पळयल्या उपरांत हांव सरप्रायज, कारण खाजन गुंडो हो रोड जो आहा पळय न्ही, हो एरियल व्यूवान एकदम ब्युटिफूल रोड म्हणून तांच्यांनी ताका मार्कींग दिला. आनी गोंयांतल्या ब्युटिफूल रोडात म्हणजे ज्या जाग्यार आमी crores of rupees infrastructure spend करून म्हणजे डबल ब्रीज बांदल्या, रेल्वे ब्रीज आनी तेज्या वयलो ब्रीज तुमी जुवारी पळयला आसतलो, तुमी मांडवी पळयला आसतलो, त्याच लायनीक लायन असो धरून तो ब्युटिफिकेशन जे दिसता तो खाजन गुंडो बांद त्या एरियल व्यूवांतल्या हातून आयला. हें हांवें मुद्दामून इतक्याच खातीर सांगलें, आज हांव पळयतालो की खुबूच कंजेस्टेड आसा, येवपा वचपाकूय मेळना. येता तो खंय तरी थंय वयर चडटा आनी सकयल देंवता, वयर चडटा आनी सकयल देंवता. वदळच्यान हांव पळयता, फाटल्यान बसल्या ते आनीक मातशें वयर जाता पळोवपा खातीर स्टेजी वयले. पण एक नक्कीच आसा, तुमच्या आमदाराच्या प्रयत्नान आनी सरकाराच्या सहकार्यान फुडले फावटी खाजन गुंडो बांद हो आनिकूय ब्युटिफूल जातलो आनी खूब मोठ्या प्रमाणात तुमकां हे परिसर जो आसा हो एकदम ब्युटिफूल. म्हाका दिसता मांद्र्यांतलोच न्ही तर पुराय पेडण्यांतलो एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन हे पळोवपाक आनी ट्युरिजमाचें अट्रॅक्शन पळोवपाक फक्त दिपोत्सवाच्या दिसाच न्हय तर दर दिसा ट्युरिस्ट ह्या वेळार हांगासर येवन तुमकां बसलेले पळोवपाक मेळटले. इतकोय हो रोड हो ब्युटिफाय करपाचो सरकारान थारायला. ताज्या थोड्याच दिसाच्या भितर ताजोय फावंडेशन स्टोन जातलो आनी पुराय मांद्रेकारा खातीर आमी जशें म्हणटा की एका दिसाची एक्टिविटी उरची ना. आज तेंच्यांनी स्टॉल लायल्या, आज तेंच्यांनी बारीकशे आर्टिजन आयटम विकपा खातीर हांगासर बशिल्ल्या. इन फ्युचरात फुडले 6 म्हयने सातत्यान एवरी इयर 6 म्हयने आमी जेन्ना पावस ना तेन्ना अशाच पद्दतीचो ओपन स्टॉल्स हांगासर लावपाचें एक प्रोविजन आमच्या महिला भगिनी खातीर आसतलें, आमच्या चलया भगिनी खातीर आसतलें किंवा जे तरणाटे हातूंतल्यान वांटेकारी जावपाक शकता तांच्या खातीर एक उदरगतीचें साधन आसतलें. उदरगत ह्या संस्थेत केल्लें हें खरें म्हणजे तांच्या खातीर एक भोवमोल अशें योगदान आसतलें. आयच्या घडीक हांव हांगासर जमिल्ल्या सगळ्या जाणांचें खरोखर अभिनंदन करता, तोखणाय करता. त्याच बरोबर जांकां जांकां पुरस्कार म्हाज्या हस्ते दिले त्या सगळ्यांचें अभिनंदन करता. विशेष अभिनंदन आमी पळयता की एकलव्य पुरस्कार मेळ्ळ्या मांद्रेकर ह्या चलयेचे, कारण जे चली म्हणजे आपल्या समाजांतल्यान वयर येता आसतना PhD लेवलाचें शिक्षण मांद्रा सारकिल्या भागांत रावता आसतना हें घेवप हें ल्हान काम न्ही. ताज्या खातीर परत एकदां ताळयो वाजयात आनी तेंय करप खूब खूब म्हत्वाचें आसा, कारण त्या पुरस्काराच्या फाटल्यान ताजी जिद्द आसा, ताजी चिकाटी आसा, आमी म्हणटा की विजन आसा, स्वप्न आसा आनी हेंच स्वप्न म्हणजे समाजांतल्या प्रत्येक भुरग्यान पळोवपाची गरज आसा. एकलव्य पुरस्कार दिल्या फाटीमागच्या आमदाराचें विजन तेंच आसतलें की आमच्या बारीक समाजांतले भुरगे खंय तरी फुडें वयचे, बारीक समाजांतले भुरगे पोस्ट ग्रॅज्युएशन आनी ताज्याय फुडें शिकपाचें विजन हें तांच्यांनी पळोवपाक जाय. आनी आपल्या कडेन पयशे कमी आसा म्हणून म्हाजें शिक्षण उरचें ना हें जर आमी पळयलें आसत, सरकार सातत्यान अशा पद्दतीच्या भुरग्यांक फुडें काडपा खातीर वेगवेगळ्यो स्कॉलरशीप दिता. इतकेच न्ही तर गोंयांत शिकपाक न्ही, भारताक शिकपाक न्ही, भारता भायरूय जे शिकतात हांकांय बी डायरेक्ट स्कॉलरशीप दिवपाचें काम आमचें गोंय सरकार हें सातत्यान करता. 21 लाख रुपया पर्यंत सुद्दां स्कॉलरशीप जी आसा ही फॉरेन कंट्रीन शिकता त्या भुरग्यांक सातत्यान मेळटा. ताजोय बेनिफीट सगळ्या जाणांनी घेवप हें गरजेचें आसा. फुडें उलयता आसतना मुद्दामून एक गजाल प्रामुख्यान मेन्शन करता. हांव पळयतालो की पारंपारीक वेवसाय करतल्याक सपोर्ट करप गरजेचो आसा. हांवें ताका सहज विचारलें की तुका इन्कम कितलें जाता काय म्हणून. म्हाजी क्युरियोसिटी आसता, कारण जो स्टेजीर येता ताच्या कडेन कितें तरी उलोवन ताच्या कडल्यान काडून घेवप. तेणी म्हाका कानान सांगलें, दोतोर चड फायदो जायना म्हणपाक लागलो, आपल्याक 1 लाख रुपया एन्युअली मेळटा, आपूण कितें तरी दुसरो बिजनेस करता, पण आपलो सायड बिजनेस म्हणून आपूण मिठागार चलयता. म्हाज्या सरकारान ठरयला पारंपारीक बिजनेस करपी गोंयकार हाका डायरेक्ट सपोर्ट करपाचें काम येता त्या वर्साच्या भितर म्हाजें सरकार करतलें. ते मिठागार आसूनी, तो नुस्त्याकार आसूनी, जो जो पारंपारीक बिझनेस आमचो गोंयकार करता, मूळ गोंयकार करता, ताका म्हजें सरकार तेंको दितलें, ताका म्हजें सरकार डिग्निटी दितलें. तेच्या सरकार तेणी स्वाभिमानान तो बिझनेस करचो. स्वाभिमानी गोंयकारा खातीर अशा पद्दतीचो तेंको दिवप हें म्हज्या सरकारान ठरयलां आनी हांवें म्हणूनच त्या मिठागराक आज खूब बरें दिसलें किंवा मांद्राक मिठागर आसात आनी थोडे भोव आमच्या तिसवाडीत उरलेले आसात. बाकीच्या सगळ्यांनी मिठागरां बंद केली कारण परवडना म्हणून. पूण हो पारंपारीक वेवसाय जर दाखोवपा खातीर आमी दवरतले आसात, आमच्या फुडल्या जनरेशनाक जर तो दाखयतले आसत जाल्यार हेच जनरेशन दाखोवंक शकता. हाज्या फुडलें जनरेशन ताच्या कडेन वयतलें आसत जाल्यार ताका कळप गरजेचें. म्हणून मिठागरां जी आसा ती जर उरतली आसत जाल्यार ताका सरकाराचो तेंको हो आमी दिवपाचो थारायला. हांव बाब जीत हाजें अभिनंदन करता, कारण त्यांनी मिठागरां खातीर हांगासर हाडून तांचें फेलिसिटेशन काम करपाचें केलें. आमी पळयता की दिपोत्सवाच्या ह्या स्टेजीचेर भुरगीं तर नाचतलीच, भुरग्यांच्या मदीं एक स्पिरीट आनी उर्जा आसता, पण त्या भुरग्यांच्या बरोबर जाणटेली सुद्दां डान्स करता, हे तितकेच म्हत्वाचें आशिल्लें. म्हणून तांणी म्हटलें, एज जस्ट अ नंबर. म्हणजे एज आमी आमचो जेन्ना आर्ट अँड कल्चर प्रेझेंट करपाक सोदता तेन्ना वयाची मर्यादा ना. म्हणजे ती जाणटेली बाई सुद्दां म्हणजे लक्ष्मी.
त्यांनी समस्त पेडणे तालुक्यांच्या वासियांच्या वतीने ही
शूटिंग कर रश आसा. चलत यो स्लो मोशन. कसोच बाबा रियल दिसता.
घातले.
दोळ्या खातीर तो
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.